नागपंचमी निमित्त मौजे नागझरी येथे नागपंचमी यात्रा महोत्सव, वृक्षारोपण, जंगी कुस्त्या, पशुप्रदर्शन, भव्य मिरवणूक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण तीर्थक्षेत्र मौजे नागझरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे नागपंचमी निमित्त समस्त गावकरी मंडळी व श्री नागनाथ मंदिर संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य यात्रा व कुस्त्यांचे आयोजन मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 ते बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्त नागदेवतेची महापूजा मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजता माननीय नामदार श्री बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्रीमती उज्ज्वला पांगरकर, तहसीलदार अहमदपूर यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री बाळासाहेब जाधव, माजी मंत्री विनायकराव पाटील, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे, DYSP Arvind Raibole, Diliprao Deshmukh, Ganeshdada Hake, Balaji Reddy, Madhavrao Jadhav, Kishor Bapu Munde, Ashok केंद्र, राम भाऊ नरवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 ते 6 यावेळी श्रींची भव्य मिरवणूक, सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण गजानन महाराज सुपेकर यांचे कीर्तन होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती नागनाथ मंदिर देवस्थान, ग्रामपंचायत, विविध कार्यकारी सोसायटी व समस्त गावकरी मंडळी, नागझरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांच्या वतीनं करण्यात आलं.